मी राजकुमार गोपने आणि आपण पाहतात Namaste Phaltan यूट्यूब चॅनल. मा माढा येथील टेंभुर्णी या ठिकाणी महत्त्वपूर्ण बैठक संपलेली आहे आणि नुकतीच आता खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर व सर्व आमदार यांच्या समवेत या ठिकाणी पत्रकार परिषद झालेली आहे. काल अकलूज येथील शिवरत्न बंगल्यावरती मोहिते पाटील समर्थक तसेच श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर समर्थक यांची बैठक झाल्यानंतर आजची बैठक महत्त्वपूर्ण समजली जात होती. खरं तर या बैठकीकडे संपूर्ण माढा लोकसभा मतदारसंघाचे लक्ष लागलं होतं आणि ही बैठक संपल्यानंतर नुकतेच या बैठकीनंतर माढ्याचे आमदार बबनदादा शिंदे व खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर पत्रकार परिषदेला सामोरे गेलेले आहेत. खरं तर कालच्या बैठकीमध्ये ज्या प्रकारे श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर आणि आमदार जयंत पाटील यांनी ज्या प्रतिक्रिया दिल्या होत्या की या कालच्या या बैठकीमध्ये काहीच असं विशेष घडलं नाही, मी विजयसिंह मोहिते पाटलांची भेट घ्यायला आलो होतो, अशी प्रतिक्रिया दिल्या होत्या. तशाच प्रतिक्रिया आजच्या बैठकीनंतरही या ठिकाणी ऐकायला मिळाल्या आहेत. खरं तर ही बैठक महत्त्वपूर्ण होती, मात्र या पत्रकार परिषदेमध्ये खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी एका विधानसभा मतदारसंघांतर्गत ही बैठक घेण्यात आली होती आणि यामध्ये सर्व कार्यकर्ते त्याचबरोबर सर्व आमदार या बैठकीला उपस्थित होते असं सांगण्यात आलेलं आहे. या बैठकीमध्ये विचारविनिमय करण्यात आला, त्याचबरोबर आगामी काळातलं नियोजन करण्यात आलं असं या ठिकाणी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी सांगितलं. त्याचबरोबर देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी, त्याचबरोबर त्यांनी ज्या काही संकल्पना आहेत, ज्या खासदारांना या ठिकाणी प्रचाराचे मुद्दे सांगितले आहेत, या विषयावरती ही चर्चा झाल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. खरं तर या बैठकीला आमदार जयकुमार गोरे, त्याचबरोबर आमदार शहाजीबापू पाटील, आमदार बबनदादा शिंदे या ठिकाणी उपस्थित होते. तर माळशिरसचे आमदार राम सातपुते काही वेळानंतर येणार असल्याचंही खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी या ठिकाणी सांगितलं होतं. त्याचबरोबर माळशिरस तालुक्यातील सर्व पदाधिकारीही या ठिकाणी उपस्थित असल्याचे खासदारांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. माढा लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये महायुतीच्या माध्यमातून या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर नाराज झालेल्या मोहिते पाटील समर्थक व महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्यासह सर्व त्यांचे समर्थक यांनी काल अकलूजमध्ये बैठक घेतल्यानंतर आजच्या या बैठकीला खूप महत्त्व प्राप्त झालं होतं. मोठ्या संख्येनं या ठिकाणी स भारतीय जनता पक्षाचे सर्वच विधानसभा मतदारसंघातील, ज्यामध्ये फलटण असेल, माण खटाव असेल, सांगोला असेल, माळशिरस असेल, माढा करमाळा आदी मतदारसंघातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, त्याचबरोबर मित्रपक्षाचे कार्यकर्ते, त्याचबरोबर विद्यमान आमदार या बैठकीला उपस्थित होते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. सविस्तर या बैठकीविषयी आपण नंतर उद्या चर्चा करणारच आहोत. तत्पूर्वी सर्वांनी Namaste Phaltan युट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबावं, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.